भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई पहचान। भर लो उड़ान, छू लो आसमान, नए भारत की है नई।
नमस्कार, माझे नाव जयश्री रमेश महाले, जि प प्राथमिक शाळा सायगव्हाण येथील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. विकसित भारत अंतर्गत Buildathon दोन हजार पंचवीस आत्मनिर्भर भारताचे आव्हान, विकसित भारताचे निर्माण या आत आत्मनिर्भरात स्व स्वदेशी वस्तू बनवण्यास प्रोत्साहन देण्यासाठी उपक्रम राबवत आहोत.
या उपक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना स्वदेश स्वदेशी उत्पन्न तयार करण्याची प्रेरणा देणे, रासायनिक उत्पन्नाच्या ऐवजी नैसर्गिक घटकांपासून दैनंदिन उपयोगाचे वस्तू तयार करणे, आत्मनिर्भरतेचा आणि उद्योजकतेचा विकास करणे, विद्या विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार प्रयोगशीलता आणि संशोधन वृत्ती विकास विकसित करण्या करण्यास प्रवृत्त करणे, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या संकल्पनेला हातभार लावणे म्हणजेच स्वदेशी आणि टिकाऊ भारत घडवणे.
उप उपकरणाचे वर्णन.
डायरेक्ट दाखव.
दंतमंजन तयार करण्यासाठी आम्ही कडुलिंब, बाबूळ शेंगा, मीठ आणि दालचिनी ह्याचा वापर करून
त्यात गौरीची राख.
प्रमाणशीर वापर मंजन तयार केलेला आहे. यासाठी आपण गौरीची राख व कोळसा याचा वापर करू शकतो. हे दंतमंजन तयार करण्यासाठी आम्हाला अतिशय कमी खर्च लागलेला आहे, कारण हे साहित्य आप आपल्या आजूबाजूच्या परिसरात उपल उपलब्ध सहजपणे उपलब्ध झालेले आहे. तसेच आम्ही घरगुती घरगुती साहित्यापासून मॉइश्चरायझर तयार केलेले आहे. त्यासाठी आम्ही ॲलोवेरा, मध, गावरान तूप आणि गुलाबजल याचा वापर करून सन ते तयार केलेलं आहे. ते कसे बनवायचे ते आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत.
यासाठी आपण गावरानी तूप, ॲलोवेरा जेल, मध, थोडे गुलाबजल टाकून आपण ही क्रीम मिक्स करणार आहोत.
गुलाब करा बरं थोडं थोडं मध.
आपण थोडंसं मध घेऊ, याच्यानंतर ॲलोवेरा घेऊ.
एकदम खरं बोलस का तू?
म्हणजे.
मग आपण गुलाबजल घेऊ. गुलाबजल दोन चमचा टाकायचे आणि त्याला वाटीने मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपण कंटिन्यू जर फेट फेटत राहिलो तर आपण छानशी अशी माय मॉइश्चरायझर घरगुती क्रीम बनवू शकतो. त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल नसल्यामुळे साईट सायटेस होत नाही किंवा वाईट परिणाम होत नाही.
तर ती लई टाका बी.
अशा प्रकारे आपली मॉइश्चरायझर क्रीम तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण केमिकल वा विरहित वापरून आपण स्वदेशी वस्तू तयार करू शकतो. या उपक्रमासाठी आमचे विज्ञान विषय शिक्षिका एस पी सपकाळे मॅडम यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. धन्यवाद.